विषयांतर सोडून इथं बोलायला परवानगी नाही. तुम्ही याच्यामधल्या विषयावर बोलणार असले तर परवानगी आहे. तुम्हाला सुद्धा. मी सभेचा अध्यक्ष आहे. तुम्हाला बोलायला सुरुवात, मी सभेचा अध्यक्ष आहे. तुम्ही बोलावं, तुम्ही नाही बोलावं. तुम्ही विषयावर बोलणार असले. चला, सर्व उपस्थितांचे आभार मानून सभेचं कामकाज संपलं असं जाहीर करतो.
सर्व सभासदांना विनंती, सर्व सभासदांना माझी विनंती करते, या कारखान्यामध्ये दांडेगावकर साहेबांनी सांगितले आपल्याला, या प्लांटच्या बाबतीमध्ये निश्चित मतदान झालं पाहिजे होतं, पण आता या लोकशाहीला घातक झालंय. आज या सभासदांना मी विनंती करतोय की आज माझ्या संचालक पदाचा राजीनामा द्यायला पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा माझ्यासोबत पाच संचालक राजीनामा द्यायले. मी सगळ्या सभासदांना विनंती करतो, तुम्ही शांत राहा. आपण थांबा एक मिनिट. आज राजकीय परिस्थिती नसताना, ताई, आज राजकीय परिस्थिती नसताना त्यांनी निवडणुकीच्या बाबतीमध्ये बोलले. निवडणुकीच्या बाबतीत मागच्या वेळेस बोलले ते. मी तुम्हाला विनंती करतो, आज संचालक मंडळाचा राजीनामा द्या. निवडणूक होऊ नको. आज आम्ही राजीनामा द्यायला पाच जण. तुम्ही बालाजी सारख्या विभागामधून ऊस आणतो म्हणजे आम्हाला भाषण करायला लावले आणि आज तुम्ही बोलाले का? आज पाच संचालक माझ्यासोबत पूर्णा कारखान्यात आम्ही राजीनामा देतो, तुम्ही कारखाना चालवा. लोकशाही नाही. आज त्या संचालक मंडळाला राजीनामा देऊन टाकतो आणि आपण राजीनामा द्यायला तयार आहात. निवडणूक घेऊन दाखवा मला.
लोकशाही पद्धतीने तुम्ही निवडून आलात, राजीनामा कुणाला घाबरून देता कामा नये अजिबात. पाच संचालकांनी
आम्ही घाबरत नाही, आम्ही घाबरत नाही. आम्ही शब्द दिले होते निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला तिथं. आम्ही सांगितलं होतं ताई की आम्ही बाराशे विभागातला ऊस आणतो म्हणून. आज सगळे कर्मचारी तिथे पळविले त्यांनी, कारण बाराशिवचा जो दुसरा कपिश्वर कारखाना झालेला आहे ते चालवायसाठी आपल्या कारखान्याच्या सभासदांना नुकसान केलं. आज आम्ही सांगतो, त्यांनी राजकीय भाषा वापरली, राजीनामा देऊन निवडणुकीला जातात, निवडणुकीला जातात.
ही कुठली पद्धत आहे? तुम्ही बोलणार नाही, मी बोलणार नाही, मग आहे का?
बोला, बोला, बोला.